नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर आपण तुम्हाला सुरुवातीला अगोदर शेतकरीच्या म्हशी दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला उद्या जुना मार्केट आणि मीना मार्केटचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे, पण घेणाऱ्यांची संख्या आजच्या बाजारामध्ये कमी, शांतता आहे बाजारामध्ये, पण बाजार फुल भरलेला आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता इकडं म्हैस पहा मित्रांनो तुम्ही, एक नंबरची म्हैस आलेली बाजारमध्ये. अरे वा, हो काय किंमत आहे म्हशीची?
170.
1,70,000 रुपये का? अरे वा, कशी चालेली दुधाला जाणल्यावर?
मी काढायला होतो 16 लिटर.
दोघं टायमाचं, दोघं टायमाला 16 लिटर काढलेलं आहे का आपण? अरे वा, आता मागितली का बाजारमध्ये? कितीला मागताय?
140.
1.40ला मागताय का? तर मित्रांनो 1.40ला मागताय. 16 लिटर पिळलेली आहे म्हैस. पहा मित्रांनो तुम्ही, एक नंबरची हाईट आहे, जबरदस्त आहे म्हैस. आता मित्रांनो अशा म्हशी आपल्या व्यापाऱ्यांकडे राहतात ना, मग त्या कसं आहे 2.5 लाख किंवा लाख किंमत, 3 लाख, 2 लाख अशी किमती वगैरे सांगतात. पण यांनी काही एवढी किंमत सांगितलेली नाही, रिजनेबल किंमत सांगितलेली आहे.
माणूस काय नात्याने नाही बेणी घेतलं बरोबर तुला बरोबर वागा काय.
हो, आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे मग?
140ची मागच्या मग 1.5 40 देऊन द्या.
अपेक्षा आपली 150 दिवाळी दिली नाही. नंबर आहे का तुमचा?
मग 8007516507.
बोला बरं. किती जाऊ?
हा तिसरं आपण
तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, आपली का बाई?
हो.
कधी जाणली?
आता तरी 20-25 दिवस दिले.
20-25 दिवस झाले का?
हा, 20-25 दिवस.
किती दूध येईल आता?
तिला 3, 3.5, 3.5, 3, 3.5 आहे.
3-3.5 लिटर आहे का? अरे वा, एकच आहे का
नाही हो, सगळे धावण माझीच आहे ना हो.
हे? दावा हे पण आहे, तोलवर आहे काही?
हा, ही तोलावर आहे.
हिची किती सांगायला?
शांत बेस रे हा. हिची 65,000 रुपये सांगायला.
हिची 65 सांगायला आहे का?
याची मी देऊन देऊन 55,000 रुपये देऊन टाकून तिला.
बरोबर बरोबर. म्हणजे
मी लई सस्त्या व्यापारी हा.
50च्या पण म्हशी भेटतील का?
पण हा? अरे 45ची बी देईल मी.
असं आहे का?
ती काही द्यायची पण या ही बी 45ची.
असं आहे का? तर मित्रांनो जर तुम्हाला 50-45च्या म्हशी घ्यायच्या असतील
बाजारला कमी चालू आहे.
तर या म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, या कमी बजेटच्या रेंजच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार इथं 55,000, 60,000, 45,000 रुपये.
अहो मालक 9359338514.
भाऊ, आपला नंबर सांगा. नाव तुमचं?
सुनील चव्हाण.
गाव?
सुनील चव्हाण.
गाव गाव.
गाव वरखेडे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला कमी रेंजच्या म्हशी घ्यायच्या असेल, भाऊचा नंबर दिलेला आहे, गावरांमध्ये म्हशी आहे, तर संपर्क वगैरे करू शकता. एका टायमाला 3-4 3 लिटर जास्तीत जास्त मित्रांनो, 3.5-4 बस अशा रेंजच्या म्हशी या. जर कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर संपर्क करा. तर तुम्ही बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे, एकदम दाबून बाजार आहे मित्रांनो आजचा. अरे वा. तर आपण तुम्हाला शेतकरीच्या म्हशी दाखवणार आहे.
75 ना भाऊ, डायरेक्ट युट्यूब वर टाकली.
<laughs>
75 ना लाट म्हणा.
75चा लॉट.
आपली वाला फक्त 40 रे, आपला 40 नाही रे भाऊ, तिथं
<laughs> तर मित्रांनो, म्हशी भरपूर आलेले आहे आज, गिराईक नाही बाजारामध्ये. का बाबा, गिराईक नाही ना आज?
गिराईक नाही, आज माल पडलेला आहे ना.
हा.
सरका.
भाऊ, किती दूध आहे म्हशीला?
4
एका टायमाला? दोघा टायमाचा 8 लिटर आहे का? बरं. तर मित्रांनो, एका टायमाला 4 लिटर दूध आहे म्हशीला. कोण गावचे भाऊ?
करता.
काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
70,000.
70,000 रुपये. काय काही मागणी लागली का बाजारमध्ये?
नाही, आता आलो.
आत्ता चालू आलेली का? तर मित्रांनो, गरताडचे 70,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे का भाऊ आपला? बोला बरं.
7499621332.
शेतकरी ना आपण?
हा.
बरं. तर मित्रांनो, शेतकरीची म्हशी जर कोणाला घ्यायची असेल तर नक्की संपर्क करा.
70,000.
तर मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी आज आलेली आहे, भरपूर म्हशी, पण घेणारे कमी आज. आता कसं आहे, थोडं शेतीचे पण कामं चालू आहे, कापूस वेचणी चालू आहे. बरोबर. क्या कीमत बोल रहे भैया?
इसके 92 बोल रहे.
92,000. कौन सी नस्ल आई है?
खीरी मुर्रा.
ये मुरा में है क्या?
प्योर मुर्रा है.
प्योर मुरा बोल रहे हैं क्या? कितना दूध है भैया अभी इसको?
अभी 5-5 दे रही.
5-5. गाँव कौन सा अपना?
टांडा.
बरं. नंबर है क्या अपना कोई?
6262423283.
नाम क्या भैया अपना?
अर्जुन सोलंकी.
अर्जुन सोलंकी. तर मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. अरे वा. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
ती म्हैस कधी घ्या नाही.
इकडे एक म्हैस आलेली जाफराबादीमध्ये. कधी झाली होई?
ही 3 दिवसाची जनलेली.
3 दिवसाची झालेली का? बरं. किती जाब्याची?
ही तिसऱ्या जापेची.
तिसऱ्यामध्ये का? पहिले जाब्याला किती दूध दिलेलं आहे तिने?
तिने 6 6.5 लिटर.
6-6 लिटर का एका टायमाला? कोण गावचे आपण?
ओझरचे.
ओझर. तर मित्रांनो, 3 दिवसाची जनलेली ओझरची. किंमत किती बोलले तुम्ही?
21.
नंबर सांगा बरं तुमचा.
हा.
नंबर सांगा, नंबर.
नंबर नाही माझ्याजवळ.
नंबर नाही का? ओझरचे का तुम्ही? काय नाव तुमचं?
रामसिंग राठोड.
बरोबर, चालेल.
आता जागा तिथं 3 बाय 6ची पाहिजे ना. हा, 3 बाय 6ची जागा पाहिजे.
किती किंमत आहे बाबा म्हशीची? किंमत किती?
किंमत काय तिची किंमत?
50,000.
50,000, 50.
फक्त 50,000. किती महिन्याची आणलेली?
5 एक महिने झालेले.
5 एक महिन्याची का? तर मित्रांनो, 5 एक महिन्याची जनलेली, 50,000 रुपये किंमत वगैरे. किती दूध आहे बाबा?
6 लिटर, 6.
दोघं टायमाचं का?
टायमाला 3-3 लिटर.
दोघं टायमाचं 6 लिटर. कोण गावचे आपण? शिरपूरचे आहे का? बरं, नंबर आहे का बाबा तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
96 99 90 95 61.
61. काही लागलेली नाही काही?
नाही.
नाही का?
पार्टी पार्टी.
पराठी का? बरोबर. तर मित्रांनो, लागलेली नाही. 5 महिने झालेले जणायला. 3-3 लिटर दूध आहे, 6 लिटर दूध आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. आणि बाजार पहा मित्रांनो तुम्ही. आता इथं कसं आहे मित्रांनो, आपण नेहमी तुम्हाला अगोदर शेतकरीचा बाजार दाखवतो, मगच तुम्हाला व्यापाऱ्यांचे आपण उद्या जुना मार्केट आणि मीना मार्केटचा व्हिडिओ दाखवतो. आता इथं कसं आहे मित्रांनो, जर एखाद्या शेतकरीचा फायदा झाला म्हणजे कसं आहे, इथं काही वेळेस विकली जात नाही बाजारामध्ये, तर व्हिडिओ पाहून एखादा शेतकरी घेऊन घेतो मित्रांनो. एखाद्या शेतकऱ्याची म्हैस, त्यांचा फायदा होऊन जातो. बरोबर. बाजार तर असा फुल भरलेला आहे, पण जे कस गिराईक आहे मित्रांनो ते नाही आजच्या बाजारामध्ये. शांतता आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, फुलाचा बाजार भरलेला. आता इथले व्यापाऱ्यांची या दावणी, एक समोर पण दावणी मित्रांनो दोन, एक तिकीचे व्यापारी त्यांची एक दावणी. आणि पुढं बाजार बघू शकता तुम्ही, फुलाचा बाजार भरलेला आहे.